नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण एका गावामध्ये हर्षद नावाचा जो एक कॉलेजमध्ये शिकणारा युवक असतो त्याच्या संदर्भात घडलेली भयानक घटना पाहणार आहोत. तर एका गावामध्ये हर्षद नावाचा एक युवक असतो, तो ग्रॅज्युएशन करत असतो. त्याच्या कुटुंबामध्ये त्याच्या आई, वडील आणि बहीण असा चौघांचा त्याचा परिवार असतो. त्याच्या गावापासून एक दहा बारा किलोमीटर अंतरावरती शहर होतं आणि त्या शहरामध्ये तो कॉलेजमध्ये शिकायचा आणि त्या कॉलेजमध्ये ये जा करण्यासाठी त्याच्या वडिलांनी त्याला एक मोटरसायकल घे घेऊन दिली होती आणि त्याने तो अपडाऊन करायचा. त्याच शहरापासून एक दहा बारा किलोमीटर अंतरावरती हर्षदच्या मामाचं गाव होतं आणि तिथे त्याचे आजी आजोबा राहायचे, म्हणजे आईचे आई आणि वडील. आता हर्षदच्या आजी आजोबांना एकमेव वारस होती ती म्हणजे हर्षदची आई. म्हणजे हर्षदच्या आईला भाऊ बहीण कोणी वारस नव्हते आणि एकमेव वारस ती त्याच्या आजी आजोबांना होती. एके दिवशी काय होतं, हर्षदच्या आजोबांचं निधन होतं एका आजारपणामुळे आणि मग ह्या सगळ्यांना आता तिला आणखी कोण वारस नसतात त्यांना, हर्षदची आई ही एकच वारस असते, त्यामुळे ह्या सगळ्यांना तिथे जावं लागतं आणि कारण आजी एकटी असते. आता आजोबांचे अंत्यसंस्कार, त्यानंतर होणारे सगळे विधी, दहावं बारावं हे सगळं तिथे जाऊन ते करतात हर्षदच्या आजीच्या घरी. आणि मग नंतर एक दहा बारा पंधरा दिवसांनी मग ते आपल्या घरी निघून येतात, हर्षद हर्षदची आई आणि त्याचे वडील, बहीण वगैरे. आता आजोबा गेल्यामुळे आजी आता त्या घरामध्ये एकटी पडते, हर्षदची आजी, आणि तिला थोडीशी ती भित्री असल्यामुळे तिला आता एकटं राहायला भीती वाटायला लागते त्या घरामध्ये, कारण सोबतीला कोणीच नसतं, कारण बाकी कोण वारसच नसतो ना, त्यामुळे तिला भीती वाटायला लागते. तर आता हर्षदची आई आहे ना, ती आपल्या आईला सांगते की अगं तू आमच्यासोबत आता आमच्याकडे राहायला चल, हे आता एवढं मोठं घर आणि ह्याच्यामध्ये तू आता एकटी कशी राहणार, कारण बाबांचं तर निधन झालं, आता हे सगळं बघणार कोण इकडे, आणि तू इकडे आहेस, तुझं पण वय झालं तर उद्या तुला काय झालं तर कोण बघणार आहे, तर तू आमच्यासोबत चल. परंतु हर्षदची आजी होती ना, आता जुनी लोकं असतात तर त्यांना घर सोडवत नाही, ती एकटी राहिली किंवा कशाही परिस्थितीत राहिली तरी चालतील, पण आपलं घर सोडून जुनी माणसं कधी जात नाही दुसऱ्याकडे. आणि तसा हा स्वभाव त्याच्या आजीचा होता. ती म्हणत होती की माझं घर सोडून मी कुठे जाणार नाही, काय जगले वाचले तर याच माझ्या घरामध्ये, पण मी कुठे माझं घर सोडून जाणार नाही. तर असं तिचं असल्यामुळे आता हर्षदची आई आहे ना, ती हर्षदला सांगते की ठीक आहे, आता आजी आपल्याकडे राहायला येत नाही, तर तू एक काम कर, तू इथे येऊन आजीकडे राहा. एक दोन चार महिने राहिलीस राहिलास की मग ती थोडंसं विसरेल ह्या सगळ्या झालेल्या घटना, आजोबांचा जो मृत्यू झाला ती घटना थोडीफार नंतर मग ती नॉर्मल होईल आणि त्यानंतर मग तू ये, तोपर्यंत तू आजीकडे राहा आणि तिथून मग कॉलेजला ये जा. तर हर्षद म्हणतो ठीक आहे, मी आता उद्यापासूनच आजीकडे राहायला येतो आणि तिथूनच मी कॉलेजमध्ये जाईन, कधीतरी शनिवार रविवारी घरी येईन म्हणून, बाकी मग आजीकडे राहीन, मग तिला थोडासा आधार होईल म्हणून. आणि तो आजीकडे राहायला लागतो आणि बाकीचे आई वडील त्याची बहीण हे आपल्या घरी निघून येतात. आता तो आजीकडनं कॉलेजमध्ये जायचा, परत घरी यायचा. आजीशी गप्पा गोष्टी केल्यामुळे ती आता थोडी नॉर्मल व्हायला लागली होती. आता याच्यामध्ये एक महिना गेला आणि जे आजीचं घर होतं ना ज्या वाडीमध्ये, त्या वाडीतून एक दोन तीन वाडी सोडल्यानंतर हर्षदचा एक मित्र होता, त्याच्याच कॉलेजमध्ये त्याच्याबरोबर शिकायचा. तर रात्री जे आठच्या दरम्यान हर्षद जेवून झाल्यावरती त्याच्याकडे अभ्यासासाठी म्हणून जायचा, आपली गाडी काढायचं टू व्हीलरने आणि त्याच्याकडे अभ्यास करायला जायचं. साडे दहापर्यंत ते दोघेही अभ्यास करायचे, कारण शेवटच्या वर्षाला होते ग्रॅज्युएशनच्या. तर तिथे अभ्यास करायचे आणि मग तो हर्षद साडे दहा अकराला घरी यायचा नंतर. पण मित्रांनो, त्या मित्राच्या वाडीतून हर्षदच्या आजीच्या वाडी पर्यंत येण्यासाठी म्हणून एक दीड किलोमीटरचं अंतर होतं आणि त्या दीड किलोमीटर अंतराच्या मधोमध एक रस्त्याच्याच बाजूला एक स्मशानभूमी होती. आता ती ग्रामपंचायतीची स्मशानभूमी, त्यामुळे रस्त्याच्याच बाजूला असल्यामुळे आणि आजूबाजूला म्हणजे एक किलोमीटर अंतरावरती दोन्ही बाजूला वस्ती असल्यामुळे त्या स्मशानभूमीला ना एक चार पाच गुंठे ती स्मशानभूमी होती गुंठ्यामध्ये. त्याच्या चारी बाजूला एक सहा साडेसहा फुटाची कंपाऊंड वॉल घातली होती, म्हणजे चिऱ्यांची भिंत घातली होती, जेणेकरून आतमध्ये अंत्यविधी जर सुरू असतील तर रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना ते दिसू नयेत म्हणून. तर ती सहा फूट उंचीची वॉल बांधलेली होती आणि समोर एक गेट लावलेला होता लोखंडी, आणि त्या गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्मशानभूमीत तुम्ही जायचा, असा तो तिथला एरिया होता. आणि समोरूनच तो वाडीमध्ये रस्ता आलेला. आता दररोज हर्षद आपल्या मित्राकडून यायचा आजीकडे किंवा आजीकडून मित्राकडे जाताना तो नेहमी त्या स्मशानभूमीकडे बघायचा. आता गावची लोकसंख्या फार कमी होती, त्यामुळे अं, एखाद्या व्यक्तीचा कधी मृत्यू झाला तर त्या स्मशानभूमीचा उपयोग होत असे, कारण लोक लोकसंख्या कमी होते आणि अशा घटना क्वचितच घडायच्या. एके दिवशी हर्षद आपल्या मित्राकडे अभ्यासासाठी म्हणून गेला होता आणि रात्री अकराच्या दरम्यान तो पुन्हा आपली स्कूटर घेऊन हळूहळू आपल्या आजीकडे येत होता घरी. आता हर्षद हा ना हा कमालीचा डेअरिंगबाज होता, म्हणजे भूत खेत ह्याच्यावरती त्याला फारसा विश्वास नव्हता आणि देव किंवा देवधर्म याच्याबद्दल तो थोडाफार नास्तिकच होता. म्हणजे देवाबद्दल त्याच्या मनामध्ये श्रद्धा आस्था काही नव्हती. तसं तो भूताखेतांना देखील मानायचा नाही, तर तो त्या सगळ्यांच्या विरोधामध्ये होता आणि आपला एक त्याचा म्हणजे विचारशक्ती त्याची वेगळी होती. तर असा तो एक युवक होता. आणि त्या स्मशानभूमीकडे जाताना दररोज त्या स्मशानभूमीत त्या गेटमधून आतमध्ये वळून बघायचा आणि पुढे निघून जायचा. एके दिवशी अमावस्या होती आणि अमावस्येच्या दोन तीन दिवस अगोदर मात्र एक घटना अशी घडली की तो पावणे अकरा अकराच्या दरम्यान आपल्या मित्राकडनं आजीकडे यायला निघाला. जशी स्मशानभूमीच्या जवळ तो स्कूटर घेऊन आला ना, तर मित्रांनो म्हणजे एक शंभर फूट पुढे त्या स्मशानभूमीच्या गेटच्या समोर रस्त्यावरनं तीन कोणतरी व्यक्ती त्या रस्त्यावरनं उजवीकडे वळाले आणि त्या गेटमधनं आतमध्ये स्मशानभूमीच्या त्या कंपाऊंड वॉलमध्ये गेले, गेट उघडून. तर ह्याने पाहिलं की कोणीतरी तीन व्यक्ती त्या कंपाऊंड वॉलमध्ये आतमध्ये स्मशानभूमीच्या गेल्या म्हणून. तर आता थोडासा हा डेअरिंग बाज, याने काय त्याला गोष्टींकडे लक्ष दिलं नाही. त्याला वाटलं की कोणाचा तरी मृत्यू झाला असेल, अंत्यविधीसाठी लोक जमतायत किंवा जातायत त्याच्यामध्ये स्मशानभूमीकडे, असं त्याला वाटलं. हा आता पुढे सरळ निघून गेला. त्याच्या डोक्यातच काही ते विषय नव्हता की इथे आपल्याला तीन माणसं दिसली असं काही नाही. तो रेग्युलर नॉर्मल प्रमाणे तो घरी गेला, झोपला. दुसऱ्या दिवशी कॉलेजला उठून गेला. परत दुसऱ्या दिवशी तो मित्राकडे गेला होता अभ्यास करून पुन्हा एकदा अकरा वाजता आजीकडे परतत असताना हीच घटना मित्रांनो सेम घडली. जसा तो शंभर फूट त्या गेटच्या अलीकडे आला स्मशानभूमीच्या, आणि तीच तीन माणसं पुन्हा एकदा त्या रस्त्यावरनं उजवीकडे वळाली आणि तो स्मशानभूमीचा गेट उघडून आतमध्ये गेली. आणि आता गाडी थांबवली. तो म्हणतो की त्या दिवशी हीच तीन माणसं मला दिसलेली, म्हणजे स्पष्ट चेहरे काय त्यांचे दिसत नव्हते, परंतु तीन माणसं कोणतरी आतमध्ये गेली असं त्याला दिसलं होतं. आता हा विचार करू लागला की त्या दिवशी तीन माणसं दिसली, आजही सेम त्यांच्यासारखीच दिसणारी जवळजवळ तीन माणसं ही आतमध्ये गेली, नक्की काय प्रकार आहे? म्हणून त्याने गेटच्या समोर आपले टू व्हीलर स्टँडला लावले आणि तो उतरला गाडीवरनं आणि त्याने त्या गेट जरासा असा उघडला आणि आतमध्ये डोकावून पाहिलं की कोण आहे, तर कोणीच दिसेना. म्हणून थोडाफार गेट त्याने आणखी पुढे ढकलला आणि तो थेट त्या स्मशानभूमीच्या त्या कंपाऊंड वॉलमध्ये गेला. आता चार पाच गुंठ्याची ती स्मशानभूमी. त्याच्याकडे असलेला मोबाईल त्याने खिशातून काढला आणि मोबाईलची टॉर्च सुरू करून त्याने अशी पूर्ण त्या स्मशानभूमीच्या त्या सगळ्या एरियामध्ये गोल फिरवली, तर कोणीच दिसेना. त्या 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 कंपाऊंड वॉलच्या मध्यभागी तो चौथऱ्या बांधलेला होता, त्याच्यावरती ते लोखंडी स्टँड असताना तिथे लोकांना अग्नी देतात ते स्टँड वगैरे त्याला दिसलं सगळं, परंतु आजूबाजूला कोणी माणसं दिसली नाही. पण तो शंभर टक्के म्हणत होता की तीन माणसं या स्मशानभूमीमध्ये कोणतरी माझ्या समोरून गेली, मी पाहिली त्यांना, कालही झालं आजही झालं, पण आतमध्ये कोण दिसत नाही, हा काय प्रकार आहे?
तो आता तसाच वळाला आणि गाडी सुरू केली, घरी आला. घरी आल्यानंतर याला रात्री हा विचार करत होता की तीन माणसं जर आतमध्ये गेली असतील, खरोखरच जर माणसं असली असती तर ती आतमध्ये मला दिसली पाहिजे होती, कारण सहा फुटाची कंपाऊंड वॉल, त्यावरनं सहजासहजी कोण उडी मारून पलीकडे जाऊ शकत नाही चढून, तर ती दिसली पाहिजे होती. नक्की हा काय प्रकार होता असं त्याला थोडासा विचार त्याच्या डोक्यामध्ये आला. परंतु ह्या सगळ्या गोष्टी तो पुन्हा एकदा विसरला की असतील कोणीतरी आतमध्ये गेले असतील किंवा काय त्यांचं काम असेल, काय माहीत, आपल्याला काय करायचंय. मित्रांनो, दोन चार दिवस निघून जातात आणि पुन्हा एकदा अशी सेम घटना घडते की तीन माणूस पुन्हा एकदा त्याला त्या स्मशानभूमीच्या समोर आल्यानंतर गेटमधून आतमध्ये जाताना दिसतात. ही आता तिसरी वेळ होती. आता मात्र हा म्हणतो की आत्ता आज मी ह्या गोष्टीचा छडा लावणार की नक्की ती कोण माणसं आहेत किंवा कशाला आतमध्ये जात आहेत किंवा काय कोणाचं इथे चाललंय, एखादा माणूस असेल किंवा काय असेल ते मला आज पाहायचंय. म्हणून तो लगेच ना गाडी थांबवतो आणि धावत धावत त्यांच्या मागून तो गेट ढकलतो आणि आतमध्ये जातो. आणि आतमध्ये जातो तर कोणी दिसत नाही त्याला आजूबाजूला. आता तो हातात मोबाईलची टॉर्च घेतो आणि पुढे पुढे जातो. आणि जेव्हा मित्रांनो तो थोडाफार असा मोबाईल वरती करून पाहण्याचा प्रयत्न करतो ना, तर जे माणसांना जिथे अग्नी देतात ते लोखंडी स्टँड असतं ना त्या चौथऱ्यावरती, त्या स्टँडवरती ती तीन माणसं बसलेली त्याला दिसतात. त्या लोखंडी स्टँडवरती तीन माणसं अशी चढून त्याच्यावरती धरून बसलेली असतात आणि ह्याच्याकडे बघत असतात. तर हा म्हणतो की ही ती माणसं बसली आहेत म्हणजे हे कोणतरी माणूस आहेत, ही भूतं नाही आहेत. म्हणून तो अजून अजून तो थोडाफार डेअरिंगबाज असतो. एखाद्यामध्ये अशी डेअरिंग असते की त्यांना कसल्याचंच देणं घेणं काही नसतं आणि असे डेरर माणसं असतात समाजामध्ये. तसा तो मोबाईलची बॅटरी पेटून हळूहळू हळूहळू पुढे जातो. जसा तो पुढे जातो ती माणसं त्याला आकृत्या दिसतात पण त्यांचे चेहरे मात्र त्यांना दिसत नाही. म्हणजे हा डोक्याचा भाग वगैरे दिसतो पण डोळे, नाक, कान हा भागच नसतो त्यांच्या चेहऱ्याच्या तिकडे. तर पूर्ण असा खोलगट असा भाग असतो त्या तीनही व्यक्तींच्या. आणि ती जी आहेत ज्या आकृत्या त्या स्टँडवरती त्या स्मशानभूमीच्या बसलेल्या असतात. हा आता बघतो आणि हा घाबरतो. शेवटी माणूस किती जरी डेअरिंगबाज असला आणि अशी घटना जर समोर घडली ना तर कोणी किती डेअरिंगबाज असू नये तो घाबरणारच. हा घाबरतो आणि लगेच मागे फिरतो. जसा हा मागे फिरतो ना, आणि आता तो मागे फिरून एक वीस पंचवीस फूट पुढे गेल्यानंतर त्या गेटमधून बाहेर पडणार होता. तो जायला जायला नाही गेट असा कर असा आवाज होतो आणि गेट पूर्णतः बंद होतो. आणि हा गेटकडे धावत धावत पोचतो. पोचे पोचेपर्यंत तो गेट असा लॉक झालेला असतो. हा जोरात तो गेट ओढण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून गेट उघडेल आणि आपण पलीकडे जाऊ किंवा बाहेर पडू ह्या सगळ्या एरियातून, ह्या स्मशानभूमीच्या. तो मागे वळून पाहतो तर ती माणसं तिथेच बसलेली असतात त्या स्टँडवरनं आणि ह्याला गेट काही उघडत नाही. हा आता चारी बाजूला बघतो, कुठेतरी एखाद्या काहीतरी झाड वगैरे असेल तर झाडावरनं चढून आपण पलीकडे उडी मारू त्या कंपाऊंड वॉलच्या.
परंतु ती साडेसहा फुटाची उंचीची वॉल असल्यामुळे ह्याला काहीच चान्स नव्हता बाहेर जाण्याचा. आणि ती त्या तीन व्यक्ती, त्या तीन आकृत्या त्या स्टँडमध्ये बसलेल्या असतात स्टँडवरती. आणि हा बघतोय त्यांच्याकडे वळून वळून की काय नक्की प्रकार आहे, ह्याला काहीच समजत नाही की काय करायचं आता. गेट जोर जोरात हलवतो, परंतु तो गेट काय उघडत नसतो. एवढ्या त्या स्टँडवरती बसलेल्या एका माणसाचा आवाज, त्या एका आकृतीचा आवाज किंवा ती जी कोणी अदृश्य शक्ती होती किंवा अतृप्त आत्मा होता ना, त्याचा असा आवाज आला, शेवटी तू इकडे आलासच ना, शेवटी आम्ही तुला आमच्यापर्यंत आणलं. हा आता ऐकतो पाठीमागून तो कोण बोललं, आणि त्या ज्या आकृत्या आहेत त्या जोरजोरात हसायला लागल्या, जोरजोरात हसायला लागल्या. पण मित्रांनो, त्या आकृत्या त्या स्टँडवरतीच बसून होत्या. आणि हा आता हर्षद मागे वळून पाहतोय, त्या आकृत्या हसतायत आणि त्या एक थोड्या थोड्या वेळाने असंच म्हणायचं, शेवटी तू आमच्यापर्यंत आलास ना, शेवटी तुला आम्ही आमच्यापर्यंत आणलंच, असं त्या म्हणत होत्या. आणि हा आता घाबरला, याला घाम सुटला, याचे हातपाय कापायला लागले. तो गेटवरून चालण्यावरून चढून पलीकडे उडी मारण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याला ते जमत नव्हतं, त्याला चढताच येत नव्हतं, त्याचे पाय अगदी जड झाले होते. आणि आता मात्र त्या तीन आकृत्या, त्या तीन अतृप्त आत्मे काही जे असतील, त्याने आता त्या स्टँडवरनं खाली उडी मारली आणि सरळ ह्याच्या दिशेने त्या सगळ्या यायला लागल्या. येत आहेत, येत आहेत, येत आहेत, हळूहळू पावलं टाकतायत. हा मागे वळून पाहतो की आता ती माणसं माझ्या जवळ येणार आणि मला काय करणार काय माहीत. हा खूप घाबरलेला लागतो, तो श्वासोश्वास वाढतो, डोकं बधीर होतं, हातपाय चालायचे बंद होतात आणि त्याला समजत नाही की आता काय होणार आपल्या बाबतीमध्ये. आणि एवढ्या तो असा नास्तिक असूनही, देवावरती श्रद्धा नसलेला तो युवक, तो मात्र आता त्याला असं त्याने ऐकलेलं असतं की जर आपण हनुमान चालिसा म्हटली तर भूत वगैरे निघून जातात असं म्हटलं, आणि ती हनुमान चालिसा त्याला पाठ होती. तो म्हणायला घेतो, जय हनुमान ज्ञान गुण सागर. जसं तो म्हणायला घेतो ना, तसं ते गेट असतो ना तो स्मशानभूमीचा, तो आता तो ओढतो ना, तर हळूहळू हळूहळू ॲटोमॅटिकच उघडायला लागतं आणि तो गेटच्या बाहेर पडतो. जसा तो गेटच्या बाहेर पडल्यानंतर तो गेट आता उघडलेलाच असतो, परंतु ज्या तीन आकृत्या असतात ना, त्या गेटपर्यंत येऊन थांबतात, त्या गेटच्या बाहेर येत नाही. आणि हा सारखा हनुमान चालिसा म्हणत असतो, म्हणत असतो आणि त्या रस्त्यावरती लावलेल्या गाडीकडे तो गाडीची किक मारतो, गाडी स्टार्ट करतो आणि निघून जातो घरी. आता पूर्ण हा डिप्रेशनमध्ये जातो. घरी गेल्यानंतर पण आजीला काही सांगत नाही की असा असा प्रकार घडला, कारण कोणी विचारलं असतं तुला त्या स्मशानभूमीमध्ये जायलाच कोणी सांगितलं होतं. परंतु मित्रांनो, रात्रभर हा त्या गोष्टीचा विचार करत असतो की नक्की कोण होत्या त्या व्यक्ती, नक्की कोण होत्या त्या आकृत्या, ह्याला काहीच समजत नाही. ह्याला रात्रभर झोप लागत नाही. दुसरा दिवस वाटतो, रे डेली रुटीनप्रमाणे त्याचं कामकाज सुरू होतं. पुन्हा रात्री रात्र होते, हा ठरवतो की आता आपण मित्राकडे अभ्यासाला रात्री जायचं नाही म्हणून. तसं रात्री हा जेवून पुन्हा झोपायचा प्रयत्न करतो ना, याला झोप येत नाही, झोप नाही. रात्रीची एक वाजता, दोन वाजता, अडीच वाजता, अडीच तीन वाजता त्याला झोप येते मित्रांनो. आणि झोपेत त्याला तोच सगळा प्रकार दिसायला लागतो की त्या स्मशानभूमीच्या त्या स्टँडवरती बसून त्या तीन आकृत्या त्याला म्हणत असतात, शेवटी आम्ही तुला आमच्याकडे आणलंच असं. आणि ती सांगत असतात असं असं त्याला. आणि तो सगळा तिथ तिथला सगळा जो घडलेला प्रकार असतो आदल्या दिवशी तो सगळा तसाच्या तसा त्याच्या स्वप्नामध्ये दिसायला लागतो. हा खडबडून जागा होतो, याचं डोकं बधीर होतं, जड होतं. हा उठतो, आजीला सांगतो की आजी मला पाणी दे म्हणून. आजी म्हणते अरे असं काय झालं, घाबरलं काय, तुला स्वप्न पडलं की काय, काहीतरी वाईट स्वप्न पडलं का? तर तो म्हणतो नाही ग आजी, मला काय होतं मला समजत नाही म्हणून. तर आजी नंतर मग आपल्या मांडीवरती त्याला घेते, डोक्यावरती खोबरेल तेल घालते आणि असे मालिश करत करत मग त्याला झोप लागते आणि तो झोपतो. पण मित्रांनो नंतरचे मात्र एक ना चार पाच दिवस हीच घटना त्याच्या बाबतीमध्ये घडते की रात्री तो झोपल्यानंतर तो सगळा स्मशानभूमीतला प्रसंग जसाच्या तसा त्याच्या डोळ्यासमोर उभा राहतो झोपेमध्ये, त्या स्वप्नामध्ये. आणि हा पूर्णतः डिस्टर्ब होतो, याला काही समजत नाही. आता मात्र तो आपल्या आजीला सांगतो की आजी असं असं झालं, त्या स्मशानभूमीमध्ये गेल्यानंतर तिथे आकृत्या मला दिसल्या आणि त्या आता दररोज माझ्या स्वप्नामध्ये मला येऊन सांगतात की शेवटी मी तुला आमच्या आम्ही तुला आमच्यापर्यंत आणलंच आणि आता त्या मला सांगतायत की आम्हाला तू मुक्ती दे, आम्हाला तू मुक्ती दे असं मला सांगतायत. आजी हडबडते, म्हणते काय हा प्रकार आहे, तू स्मशानभूमीमध्ये तू गेलास कसा आधी पहिल्यांदा, कोणी सांगितलं तुला स्मशानभूमीमध्ये जायला, रस्त्यावरची स्मशानभूमी आहे आणि तुला सगळं हे माहिती आहे स्मशानभूमी आहे, तरी देखील तू त्या त्या आकृत्यांच्या मागून त्या स्मशानभूमीमध्ये गेलास. हा म्हणतो की आजी माझी चूक झाली, पण मला काही समजत नाही, आता सहा सात दिवस झाले हाच प्रकार माझ्या बाबतीमध्ये घडतोय, मला झोप लागत नाहीये, माझं डोकं बधीर होतंय. आता आजी मात्र हर्षदच्या आई वडिलांना म्हणजे आपल्या जावई बापूंना, आपल्या मुलीला हे सगळे गोष्टी सांगते की असं असं झालेलं आहे म्हणून आता तुम्हाला याला घेऊन जावं लागेल इथून, नाहीतर तुम्ही इकडे या. तर तीच इकडे येतात हर्षदच्या आजीच्या इकडे आणि ह्याची परिस्थिती पाहता तर हा खूप घाबरलेला असतो. म्हणजे ना तो अनोळखी व्यक्ती पाहिली का खूप असा घाबरायचा, हात पाय त्याचे कापायला लागायचे आणि ते सांगायचे ती व तीन तीन ज्या आकृत्या त्या व त्या स्मशानभूमीच्या स्टँडवरती बसल्या आहेत, त्या मला सांगतायत की तुला आम्ही आमच्यापर्यंत आणलंच म्हणून, आता तू आम्हाला मुक्ती दे, आता तू आम्हाला मुक्ती दे असं सांगतात मला स्वप्नामध्ये. आता याचे आई वडील समजतात की ह्याने जो प्रकार केला त्याच्यामुळे ह्याला काहीतरी प्रेतात्म्याची बाधा झालेली आहे. आता एका दुसऱ्या गावामध्ये मांत्रिक असतो, त्या मांत्रिकाकडे याला घेऊन त्याचे आई वडील हर्षदला घेऊन जातात आणि त्यांना सांगते असं असं याच्या बाबतीमध्ये प्रकार घडलेला आहे, तो नक्की काय झालाय तो काय समजत नाहीये, त्या तीन आकृत्या कोण होत्या. हर्षद आता तिथे गेल्यानंतर घाबरत घाबरत त्याच्या चेहऱ्यावरती भीती स्पष्ट दिसत असते.
आणि त्या घाबरलेल्या अवस्थेत तो सगळी घटना सांगते सांगतो त्यांना, त्या मांत्रिकाला, की असं असं झालं, मी गाडी तिथे लावली, दोन तीन दिवस हा प्रकार होत होता, तिसऱ्या दिवशी मी हे सत्य जाणून घेण्यासाठी म्हणून त्यांच्या मागणं गेलो तर स्मशानभूमीचा दरवाजा बंद झाला, गेट बंद झाला आणि मी आतमध्ये अडकलो. आणि आत्ता रात्री त्या आकृत्या माझ्या स्वप्नामध्ये येऊन सांगतात की तू आम्हाला मुक्ती दे, मुक्ती दे म्हणून. तर तो मांत्रिक ना नंतर मग आपल्या त्या मंत्रशक्तीच्या जोरावर असेल किंवा त्याच्याकडे असणाऱ्या त्या शक्तीच्या जोरावरती तो सगळ्या ह्या गोष्टी त्याला समजतात. आणि तो म्हणतो की तीन जी माणसं आहेत किंवा तीन जी आकृत्या आहेत ना, त्यांचा बऱ्याच वर्षापूर्वी या ज्या स्मशानभूमीच्या मागच्या बाजूने जी नदी वाहत जाते ना, त्या तीन व्यक्तींचं प्रेत वाहून आलं होतं त्या नदीमध्ये. आणि ह्या गोष्टी गावात कोणाला माहितीच नाही. जेव्हा ते पूर्णतः ते प्रेत कुजून ना त्या नदीच्या किनाऱ्याला लागली, त्यांची हाडं शिल्लक राहिली होती आणि तेव्हा तिथल्या गुराख्यांना त्या नदीमध्ये ती प्रेतं दिसली. आणि मग त्या गाववाल्यांनी त्यांच्यावरती त्या स्मशानभूमीमध्ये जेव्हा जुन्या काळामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले. परंतु बाकीचे क्रियाकर्म जे असतं ना हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे, त्यांचं दहावं बारावं ह्या सगळ्या क्रिया त्यांच्या बाबतीमध्ये घडल्या नाही, त्यामुळे त्यांना त्या प्रेतात्म्यांना गती मिळाली नाही किंवा मोक्ष मिळाला नाही. आणि म्हणून त्यांचा आत्मा त्या सगळ्या स्मशानभूमीच्या आजूबाजूला घुटमळतोय आणि त्यांना मोक्ष प्राप्तीसाठी म्हणून याने आता हर्षदच्या म्हणजे हर्षदच्या थ्रू आता आपल्याला मोक्ष मिळेल यासाठी म्हणून त्यांनी याला पकडलेलं आहे किंवा ह्याला ते त्रास देत आहेत. म्हणजे त्रास नाही द्यायचे, ते फक्त एवढे सांगायचे की तुला आम्ही आमच्यापर्यंत आणले, तू आता आम्हाला मुक्ती दे. तर मग तो मांत्रिक सांगतो त्यांच्या आईवडिलांना, काही क्रियाकर्म ना तुम्हाला कराव्या लागतील आणि ह्याच्यावरती आता काहीच पर्याय नाही, कारण त्या व्यक्तींना फक्त जी आशा आहे ती हर्षदकडून किंवा तुमच्याकडनं आहे की तुम्ही काहीतरी कराल आणि आम्हाला मग मोक्ष मिळेल. मग तो मांत्रिक सगळ्या गोष्टी सांगतो की असं असं तुम्ही करा, त्यानंतर त्या आत्म्यांना, ज्या प्रेतात्म्या आहेत की नाही, त्यांना ती मोक्ष मिळेल आणि मग ते कायमचे तुमच्या मुलाच्या आयुष्यातून निघून जातील किंवा त्या त्याला जे स्वप्नामध्ये दिसतात ना ते सगळं बंद होईल. आणि त्याप्रमाणे मित्रांनो हर्षदच्या आई वडील जे काही सांगितलेल्या क्रिया असतात ना त्या स्मशानभूमीमध्ये जाऊन करतात. आणि त्या दिवसापासून खरोखरच मित्रांनो त्या हर्षदच्या स्वप्नामध्ये जी तीन आकृत्या यायच्या त्या सगळ्या बंद झाल्या. त्याला नंतर तो नॉर्मल होत गेला आणि पुढच्या काळामध्ये त्याला असं क- कुठचंही स्वप्न देखील पडलं नाही. त्या स्मशानभूमीच्या आजूबाजूचा परिसर दिसायचा, ती भूतं दिसायची, ते स्टँडवरती बसलेले त्या आकृत्या दिसायच्या, हे सगळं दिसणं बंद झालं आणि हळूहळू मग तो नॉर्मल झाला. परंतु तो असा नास्तिक होता जो देव मानवाय मानायचा नाही किंवा भूत तिथं असलं देखील काय मानायचं नाही. पण त्या दिवसापासून मात्र देवही असतो कारण हनुमंताचं नामस्मरण आणि हनुमान चालिसा म्हटल्यामुळे त्याच्यावरती येणारं जे संकट होतं ते टळलं होतं आणि खरोखरच तिनं त्या त्या भुताटकीचा अनुभव त्याने त्या स्मशानभूमीच्या त्या सगळ्या एरियामध्ये घेतला होता. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टीवरती त्याचा विश्वास बसला की भूतं देखील असतात आणि देव देखील असतो. ह्या सगळ्या गोष्टींचा त्याला सगळा उलगडा झालेला असतो. आणि त्यानंतर मग तो आजीकडे राहत नाही, तो आजीलाच घेऊन मग आपल्या घरी येतो आणि मग सगळेजण तिथे राहायला लागतात. असं मित्रांनो एक तो हर्षाच्या बाबतीमध्ये भयानक असा प्रसंग घडला होता, तो आज मी तुम्हाला सांगितलाय. कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. माझी विनंती आहे तुम्हाला, जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आजच चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे इथून असे काही भयानक अनुभव <clears throat> तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळतील. आजपर्यंत मी दिलीप आपल्या सर्वांची मनापासून रजा घेतो. धन्यवाद.